श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. भगवान शिवशंकर माता पार्वतींना सांगतात, हे पार्वती, माता सीता यांना ज्या वेळेला रावण घेऊन गेला आणि माता सीतेचा शोध घेत घेत जे माझे आराध्य आहेत भगवान श्री रामचंद्र आणि त्यांचे बंधू लक्ष्मण हे सीतामाईंचा शोध घेत घेत शबरीच्या आश्रमामध्ये पोहोचले. त्यांनी शबरींचा उद्धार करून, शबरीचे कल्याण करून शबरीने योगाग्नीने भगवंताचे दर्शन झाल्यानंतर आपला देहत्याग केला आणि शबरी ही हरिपदामध्ये लीन झालेली आहे, जेथून कधीही या प्रपंचामध्ये, या संसारामध्ये परत यावे लागत नाही. तुलसीदास म्हणतात, अनेक प्रकारची कर्मे, अधर्म आणि अनेक मते ही सर्व दुःख देणारी आहेत. मनुष्यांनो, यांचा त्याग करा आणि अत्यंत दृढ विश्वासाने जर आपणाला आपल्या जीवाचे कल्याण करून घ्यावयाचे असेल तर प्रभू श्री रामचंद्रांच्या चरणी प्रेम करा. जी शबरी हलक्या जातीतील असून सुद्धा तिला प्रभूंनी मुक्त केले. आपण सर्वजण प्रभूंना विसरून फक्त सुखाचीच, सुख कसे प्राप्त होईल यांचीच इच्छा करतो, परंतु सुखाची प्राप्ती प्रत्येकाला हवी आहे, परंतु ती प्राप्त करत असताना आपण प्रभूंचे नाम संकीर्तन पण करावयास पाहिजे. शबरीचा उद्धार झाल्यानंतर श्रीरामचंद्रांनी ते वन सोडून पुढे निघाले आणि दोघेही बंधू प्रभूंची माया पहा. खरोखर विरही पुरुषाप्रमाणे शोकामग्न होऊन, शोकमग्न होऊन चिंता करत आणि सीता कोठी गेले असेल, सीता कोठे असेल असे मर्यादा पुरुषोत्तम भगवान श्री रामचंद्र लीला करीत, संवाद करत पुढे चालत असताना प्रभू श्री रामचंद्र लक्ष्मणाला म्हणतात, हे लक्ष्मणा, या वनाची शोभा बघ. हे वन किती सुंदर आहे. हे वन पाहून, एवढं सुंदर मनोहर दृश्य पाहून कुणाचे मन क्षुब्ध होणार नाही. पक्षी, पशु या सर्वांचे समूह हे सर्वजण आपापल्या माद्यासोबत जणू ते माझी निंदा करत आहेत. मला पाहून घाबरून हरिणांचे कळप पळून जात आहेत. तेव्हा हरिणी हरणाला म्हणत आहेत, तुम्ही भिवू नका. तुम्ही तर सामान्य हरण आहात, तुम्ही आनंदात राहा. हे लोक तर सोन्याचे हरिण शोधायला आले आहेत. हत्ती आपल्या मादींच्या सोबत असताना ते जणू मला शिकवित आहेत की स्त्रीला एकटे कधीही सोडू नये. गहनपणे चिंतन केलेली शास्त्रेही वारंवार पाहत राहिले पाहिजे. चांगल्या प्रकारे सेवा केल्याशिवाय राजा आपल्याला वश होत नाही.
किंवा वश आहे असे कधीही समजू नये. आणि स्त्री, त्या स्त्रीला अगदी हृदयात जरी ठेवले तरी युवती, स्त्री, शास्त्र आणि राजा कुणालाही वश होत नाहीत. प्रभू श्रीरामचंद्र म्हणतात, हे लक्ष्मणा, स्त्री, शास्त्र आणि राजा यांना कोणी हृदयात जरी ठेवले ते आपल्याला कधीही वश होत नाहीत. हे बंधू, हा सुंदर वसंत ऋतू सीतेविना तो माझ्या मनामध्ये भय उत्पन्न करीत आहे. हे लक्ष्मणा, कामदेवाने वने पाहून पशुपक्षी यांना बोलावून घेऊन जाणून बुजून माझ्यावर हल्ला केलेला आहे. परंतु तेव्हा ज्याला दिसले की माझ्यासोबत माझा भाऊ आहे, मी एकटा नाही, तेव्हा तो आपली सेना ठोकून, सेना बोलावून, तळ ठोकून या वनामध्ये थांबलेला आहे. हे लक्ष्मणा, कामदेवांची जी सेना आहे ती पाहून जे कोणी निश्चल राहतात, जो कोणी कामाच्या अधीन राहत नाही, कामाच्या मागे धावत नाही, स्त्रीपासून दूर राहतो, त्यांनाच या जगामध्ये प्रतिष्ठा मिळते. हे लक्ष्मणा, स्त्रीमध्ये या कामदेवाची मोठी शक्ती आहे.
त्या स्त्रीपासून जो बचावेल, जो दूर राहील, तोच मोठा योद्धा आहे. हे बंधू, काम, क्रोध आणि लोभ, काम, क्रोध आणि लोभ हे तिन्ही अत्यंत प्रबल आणि दुष्ट आहेत. ते ज्ञान संपन्न मुनीचेही, कोणाचेही मन एका क्षणामध्ये शुद्ध करून टाकतात. लोभाला इच्छा व दंभाचे फळ असते. जो माणसाचा लोभ आहे त्या लोभाला इच्छा आणि दंभाचे फळ असते आणि काम जो आहे, कामाला केवळ स्त्रीचे बळ असते आणि क्रोधाला, जो राग आहे त्या रागाला कठोर वचनाचे बळ असते, असे शास्त्र सांगत असून श्रेष्ठ मुनी सुद्धा विचारपूर्वक हेच सांगत असतात. भगवान शिवशंकर म्हणतात, हे पार्वती, भगवान श्री रामचंद्र हे त्रिगुणातीत चराचर जगाचे स्वामी आणि सर्वांच्या मनातील जाणणारे आहेत. त्यांनी जे आपले बंधू लक्ष्मण यांना जी काही वरील प्रमाणे जे सांगितले गेले आहे त्या कामी लोकांची लाचारी दाखवून दिलेली आहे आणि स्त्रीपासून दूर राहणाऱ्या विवेकी पुरुषांच्या मनातील जे वैराग्य आहे ते दृढ केलेले आहे. काम, क्रोध, लोभ, मद आणि माया, काम, क्रोध, लोभ, मद आणि माया हे सर्व भगवान श्री रामचंद्रांच्या दयेमुळे सुटतात, त्यांचे नाम संकीर्तन केल्याने सुटतात. हे नटराज भगवंत ज्यांच्यावर प्रसन्न होतात तो मनुष्य मायेमुळे भटकत नाही. भगवान शिवशंकर म्हणतात, हे उमे, भगवान शिवशंकर म्हणतात, हे उमे, मी तुला आपला अनुभव सांगतो. हरीचे भजनच सत्य आहे आणि हे संपूर्ण जग स्वप्नाप्रमाणे खोटे आहे. भगवान श्रीकृष्णांनी गीतेमध्ये सुद्धा हे जगत पूर्णपणे खोटे आहे असे अर्जुनाला उपदेश करताना सांगितले असून आपण हे जगत सत्य आहे, मी कधीही या जगातून जाणार नाही असे आपणास वाटते. बाबांनो, एक ना एक दिवस आपणाला या जगाचा निरोप घ्यावयाचा आहे. माऊलींनी ज्ञानेश्वरीमध्ये सुंदर असं वर्णन केलेलं आहे. उपजे ते नासे जे माया वसे दिशे. कोणतीही वस्तू उत्पन्न झाल्यानंतर तिचा नाश पावणारच आहे. म्हणून हा जो नाशिवंत देह आहे हा कधीही नाश पावणारच आहे. आपला जो आत्मा आहे, आपल्यामध्ये जे चैतन्य आहे तो म्हणजे परमेश्वरच आहे. जसा धुराच्या खाली आपण एखादा अग्नी पेटवल्यानंतर धुराच्या खाली अग्नी असतो, शेवळाच्या खाली पाणी असते, आरशावरील धूळ साफ केल्यानंतर आपला चेहरा पूर्णपणे दिसतो, त्याप्रमाणे आपल्यामध्ये जे अज्ञान आहे ते अज्ञान ज्ञानरूपी भगवंताच्या ज्ञानरूपी शस्त्राने दूर करून आपल्यामध्ये जो परमात्मा आहे त्याची आपण जाणीव करून घेऊन भगवंताचे नाम संकीर्तन केले पाहिजे. भगवान श्री रामचंद्र आणि त्यांचे बंधू लक्ष्मण माता सीतेंचा शोध घेत घेत वनामध्ये शोकाकुल अवस्थेत फिरत असताना भगवंताला विरही अवस्थेत पाहून नारद मुनींना मनातून विशेष दुःख झालेले आहे. ते म्हणतात, मी फार वाईट केलेले आहे. भगवान श्री हरी यांना मी जो दिलेला शाप आहे तो शाप स्वीकारून भगवान श्रीराम हे नाना प्रकारची दुःखे भोगत आहेत. म्हणून नारद मुनी विचार करतात की आपण भक्त वत्सल प्रभूंना जाऊन पाहावे, कारण अशी संधी पुन्हा येणार नाही. असे म्हणून नारद मुनी ज्या ठिकाणी प्रभू श्रीरामचंद्र आणि लक्ष्मणजी बसले होते तेथे गेले आणि आपल्या कोमल वाणीने मोठ्या प्रेमाने रामचरित्रांचे वर्णन करीत प्रभू श्रीरामचंद्रांच्या चरणी त्यांनी साष्टांग दंडवत केलेला आहे. तेव्हा श्रीरामचंद्रांनी नारदांना उठवून आपल्या हृदयाशी पकडले, हृदयाशी धरले. बाबांनो, भगवंताच्या लीला आगाध आहेत. जे जगाच्या परमपिता पालन करता श्रीरामचंद्र, प्रभू श्रीरामचंद्र हे एखाद्या सामान्य मनुष्याप्रमाणे लीला करत फिरत आहेत. आपण आपल्या जीवाचे कल्याण करून घेण्यासाठी देवादिदेव महादेव यांचे जे आराध्य आहेत, भगवान शिवशंकर ज्यांचा आपल्या मुखामध्ये आपल्या वाणीने नेहमी जप करत असतात, तो मंत्र म्हणजे राम श्रीराम जय राम जय जय राम. तोच मंत्र <coughs> सहज सुलभपणे आपल्याला उपलब्ध असून त्या मंत्राचा आपण जप करावयास पाहिजे. काशी विश्वेश्वर धाममध्ये सुद्धा मरण पत्करल्यानंतर, मरण आल्यानंतर भगवान शिवशंकर श्रीराम जय राम जय जय राम याच मंत्राचा हुंकार जो काही जप आहे तो त्या व्यक्तीच्या, त्या मनुष्याच्या कानामध्ये बोलतात, सांगतात आणि त्या व्यक्तीचे कल्याण होते, त्या मनुष्याचे कल्याण होते. म्हणून आपण जिवंत आहेत तोपर्यंत कोठेही असाल तरी रामनामाचा जप करा, एवढी मी आपल्या चरणी विनंती करतो. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.